मागील दोन निवडणुका पाहिल्यानंतर लोकसभा असून दे किंवा विधानसभा असून दे, अनेक वेळा ह्या सत्तेतील काही मान्यवरांनी सांगितलं की आमच्या एवढ्या जागा निवडून येणार आहेत. म्हणजे पूर्वी आपण बघायचो की पोपट बसून एक काही लोकं बसायचे आणि भविष्य सांगायचे की पुढं काय होणार आहे ते, परंतु सगळं झूट. आज एक लक्षात आलेलं आहे ह्या देशाच्या आणि जगभराच्या की पुराव्यासहित इंडिया आघाडीचे नेतृत्व करणारे सन्माननीय RahulGandhi साहेबांनी पुराव्यासहित सांगितलेलं आहे की एक व्यक्ती पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस ठिकाणी मतदान करतो, असे लाखो कोटी मतदार बोगस तयार करून ही सत्ता स्थापन केलेली आहे. म्हणजे लोकशाही संपवायची, लोकशाहीचा आता शेवटाची घंटा वाजवलेली आहे, ती घंटा वाजू नये म्हणून इंडिया आघाडीच्या वतीने आपल्याला इथं शाहू जन्मस्थळी इथं तीव्र निदर्शने करतले आहे. लोकशाही टिकली तर देश टिकेल, नाहीतर टिकणार हुकुमशाहीकडे वाट चाललेली आहे. चाललंय काय? निवडणूक आयुक्तांनी उत्तर द्यायला पाहिजे ना. पुरावे दिखालेत, बाप किंवा श्राद्ध चुकीचा तर तुम्ही सांगा चुकीचा आहे, परंतु पुरावे तुम्हाला सादर केल्यानंतर तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही कुणाची एका व्यक्तीची नाही, ह्या देशाचे निवडणूक आयोग आहे आणि आयोग जर अशा पद्धतीने काम करणार असेल तर बाकी देशाला भविष्यामध्ये ही धोक्याची घंटा असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यांना मोडून काढण्याचा प्रयत्न सुद्धा
जनसुरक्षा कायद्याचा हा एक भाग आहे. म्हणजे त्यांच्या विरोधात कुणी बोलायचं नाही, त्यांच्या विरोधात कुणी बघायचं नाही, जे काय चालेल ते सहन करायचं आणि तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्हाला आम्ही गुन्हे दाखल करणार आणि हैराण करणार. म्हणजे आपण इंग्रज, जे इंग्रज गेले आता हे दुसरे काळे इंग्रज आले असाच प्रकार आहे. ते इंग्रजांनी जो त्रास दिला त्यातलाच हा प्रकार आहे आता. म्हणून या देशाची लोकशाही महत्त्वाची आहे. लोकशाही मत पद्धतीनं मतदान नाही झालं तर भविष्यात अशाच पद्धतीने चालेल. पुरावे दिलेत ना तुम्हाला कशा खोट्या पद्धतीने देशभरात मतदान चाललेलं आहे, देशभरात खोटी मतदार तयार केलेले आहेत. मग तुम्ही उत्तर द्यायला नको, तुम्ही कुणाच्या हातचे भावले बनू नका. निवडणूक आयुक्ताला माझी विनंती आहे. अशा पद्धतीने बदल नाही झाले तर भविष्यात काय होणार आहे आपल्या लक्षात येते आपल्याला. म्हणून बदल होण्यासाठीच हा आमचा लढा आहे, देशभरात लढा सुरू आहे आणि आम्ही शाहूराजेंच्या इथं बसून तीच प्रार्थना करतोय की निवडणूक आयोग कुणाच्या हातचं बाहुलं बनू नये, तुमच्या भूमिका स्पष्ट मांडा, अन्यथा भविष्यामध्ये देशभरात अशीच आमचे आंदोलन सुरू राहतील.
हिरवागार निसर्ग बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.